राधानगरी तालुक्यातील कुपलेवाडी येथील साधना पांडुरंग टिगे हिने बारावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं नैराश्येतून घरातील तुळईला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साधना ही पनोरे तालुका पन्हाळा येथील एका कॉलेजमध्ये बारावी सायन्सच्या वर्गात शिकत होती. नुकताच बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये तिला अठ्ठेचाळीस टक्के गुण मिळाले. कमी गुण मिळाल्यानं दोन दिवसापासून ती निराश होती. बहिणीला खुश करण्यासाठी भाऊ आईस्क्रीम आणायला गेला. गुरुवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास घरात कुणी नसल्याचं पाहून तिने घरातील तुळईला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. दुपारी तीन वाजता भाऊ अंगणात आला आणि पायाखालची जमीनच सरकली. स्वतःच्या बहिणीला पाहताच हातातील आईस्क्रीम फुटलं आणि त्याचा अक्षरशः धीर गळाला. मुलाला रडताना पाहून शेजारी धावून आले. त्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. काल रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्यात आली आहे. या मुलीच्या मागे आई, वडील, भाऊ, आजी, आजा असा त्यांचा परिवार आहे. मुलीच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.